आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय कानडे साहेब, या सोहळ्याच्या निमित्ताने या पुस्तकाच्या समीक्षा करण्यासाठी उपस्थित असणाऱ्या प्राध्यापक स्नेहल पाठक मॅडम, आवर्जून उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र सुनीलजी सौंदरमल, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय भीमरावजी होके साहेब, पुस्तकाचे लेखक प्रदीपजी कुलकर्णी साहेब, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे आमचे पत्रकार बांधव परमेश्वरजी सोळंके, बालासाहेबजी फपाळ, अमरजी साळवे, उपस्थित सर्व मंगलनाथ परिवारातील सदस्य मित्र, आज या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने आपण एकत्र आलेलो आहे किंवा एकत्र येण्याचं एक कारण आपल्याला कुलकर्णी साहेबांनी मिळवून दिलं म्हणायला हरकत नाही. खरं तर हा पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं ज्यावेळेस पॉम्पलेट बॅनर पाहिलं आणि मी पाहिल्याच्या नंतर मंगलनाथ मल्टीस्टेट त्या ठिकाणी आहे, कार्यक्रम इथं ठेवायचं ठरलं, तर त्याच्या पाठीमागची एक भूमिका सांगणं आधी गरजेचं आहे. की कुलकर्णी साहेब 2001 पासून मंगलनाथ परिवाराचे सदस्य आहेत आणि सातत्यानं एखादा फोटो जरी फेसबुकला पडला तर त्याची एक मोठी बातमी करून या संस्थेला कशी प्रचार प्रसिद्धी द्यावी आणि आपल्या पत्रकाप्रमाणे त्यांचं नाव जे आहे माजलगाव परिसर, तसं माजलगाव आणि परिसरामध्ये आपल्या मंगलनाथचंही नाव व्हावं यासाठी कुलकर्णी साहेब प्रयत्नशील आहेत. आणि हे आम्ही गेल्या 24 वर्षापासून दोन तापापासून अशा एखाद्या व्यक्तीचं एखादं पुस्तक निघतंय आणि त्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा खरं तर धूमधडाक्यात व्हायला पाहिजे. आता आपण पाहतो की एखादं छोटं पुस्तक लिहितं तर त्याच्या प्रकाशन सोहळा मुख्यमंत्र्याच्या हस्ते असतो किंवा काय असतो, परंतु आपल्या समाजामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या संस्थेमध्ये एखाद्या सभासदानं असं जर काम केलं असेल तर त्याची सभासदाची दखल घेणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे, हे समजून आज मंगलनाथ हा सोहळा आहे. माननीय कानडे साहेबांची भूमिका तीच होती की आपल्या माणसाचं कौतुक आपण करायला, वाईट तर कोणी करेल पण चांगल्याला चांगलं जाहीरपणे मानण्यासाठी मंगलनाथ निश्चितपणे सक्षम आहे. तर मित्रांनो, आज या ठिकाणी या पुस्तकाच्या रूपानं अनेकांना आम्ही खरं तर म्हणजे प्रेमात पडायचं होतं, पण त्या पुस्तकाचं टायटल हे इतकं सुंदर आहे की मी एका जणांना फोन केला, म्हणलं कार्यक्रमाला या, आणि कार्यक्रम म्हणत प्रेमात पडायचं होतं पण म्हणजे मग पण काय पुढं म्हणजे म्हणजे प्रेमात पडायचं होतं पण आम्ही बँकेत पडलो, आम्ही धंद्यात पडलो, आम्ही नोकरीत पडलो, बरोबर येतो. पुन्हा त्यांना थोड्या वेळानं फोन केला, त्याला वाटलं की आत्मचरित्र वगैरे लिहिलंय काय की. मी म्हणलं तसं नाही, हे कुलकर्णी साहेबाचं पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन आहे. तर त्या अनुषंगानं तो विनोदाचा भाग जरी सोडला तरी मला मित्रांनो या ठिकाणी सांगायचं की कुलकर्णी साहेबांनी जाहीरपणे सांगितलंय की हे पुस्तक माझं नाही किंवा माझ्यावरची ती प्रेमकथा नाही, बरोबर आहे. परंतु समाजामध्ये ज्या घटना घडतात, जे पाहण्यात येतंय, ते कवी मनाला आणि लेखक मनाला ते कुठंतरी स्पर्श करून जात असतं, बरोबर आहे. आणि त्या समाजातल्या स्पंदनं ह्याच पुस्तकामध्ये दिसतात. म्हणूनच कवी एक म्हणतो की कविता कोणाच्या पशी निर्माण होते, लेखक कोण होतो, की म्हणतात ना की सपाट रानावरती मन रमत नाही मोराचे, सपाट रानावरती मन रमते का मोराचे, घुसमट नाही ते ते कविता जन्मत नसते, बरोबर. म्हणजे सपाट रान जे असतं ना त्या रानावर मोर कधी सापडणार नाही. मोर सापडतो डोंगर दऱ्यामध्ये, मोर सुंदर असतो पण तो डोंगर दऱ्यामध्ये सापडतो. तसं कविता आणि लेखक हे त्याच माणसाच्या अंगी जन्माला येतात ज्यांच्याकडे समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, ज्यांना समाजातील दुःख जवळून पाहता येतं. आज कुलकर्णी साहेबांनी ज्या कथा लिहिल्यात डायरीच्या माध्यमातून असतील किंवा त्यांचे इतर लेखक सुद्धा मी पाहतोय तर वाचतो, तर त्यावेळेस ती घुसमट समाजामधली ती मांडण्याचा प्रयत्न मान्य कुलकर्णी साहेब आपण करतात, याचा फार आम्हाला अभिमान वाटतो की आपण या पद्धतीनं काम या माजलगाव शहरामध्ये करत आहात. आणि आज खरं तर या पुस्तकाचं टायटल वाचल्याच्या नंतर आणि होके साहेब म्हणले पुस्तक <laughs> म्हणजे, आणि खरंच आहे हे मला ज्ञानेश्वर माऊलीची जी ज्ञानेश्वरी आहे त्याचं साईज एवढी आहे, बरोबर आहे. पण त्याच्यातलं ह्याच्यातलं एक साम्य तुम्हाला सांगतो,
त्याची तुलना नको.
मी करतो ना त्याच्यातली आणि ह्याच्यातली साम्य सांगतो मी तुम्हाला, कारण की प्रेमात पडायचे होते पण म्हणजे आता खरं तर मी व्याकरणावर बोलायला नाही पाहिजे कारण मॅडम इथं आहे, परंतु मराठी व्याकरणातला एक प्रकार असतो तो उभयान्वयी अव्यय, बरोबर आहे. दोन वाक्यांना एकत्र करतो तो शब्दाला उभयान्वयी अव्यय म्हणतात. प्रेमात पडायचे होते पण, मला हे काम करायचे होते पण, त्याच्यानंतर काहीतरी वाक्य असतं, पण ह्याच्या पुढे वाक्य नाही आहे, बरोबर आहे. की ह्याच्या पुढे काय हे पुस्तक आहे 54 अध्यायाचं प्रेमात पडायचं. आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या सुद्धा असंच आहे, 18 अध्याय कंटिन्यू आहेत आणि त्याच्यानंतर पसायदान आहे. आणि पसायदानाची सुरुवात कशी आहे? आता विश्वात्मके देव. आता हा शब्द कधी येतो का पहिल्यांदा? कोणत्याच वाक्यामध्ये येत नाही. आता विश्वात्मके देव येणे वाक्य तोषावे, तोषोने मज द्यावे पसायदान आहे. तर हे पसायदान 18 अध्यायाच्या नंतर असतंय, म्हणून त्याची सुरुवात आतापासून आहे. आणि प्रेमामध्ये ह्याच्या पुढे 18 अध्याय आहेत, म्हणून ह्याचे पण बरोबर आहे. म्हणजे मला हे साम्य दिसलं, मग निश्चितपणे ते मला सांगावंसं वाटलं की ह्या उभयान्वयी अव्ययाचा उपयोग ह्या ठिकाणी झालाय, पण पुढं काय? आणि ज्या वेळेस नाही का मी पहिलं पेज वाचत होतो सर, मला म्हणजे त्यांनी दिल्याच्या नंतर ह्या कथेची सुरुवात जी आहे खरं एकच म्हणजे पात्र मला त्याच्यातलं कळालं की ह्या कथेतल्या पात्राचं नाव विवेक आहे आणि मुलीचं नाव प्रज्ञा आहे. बरोबर आहे? विवेकच्या मनाची जी घालमेल सातत्यानं होत होती ती घालमेल कधीच प्रज्ञाला कळाली नाही. हे एवढंच वाक्य मला वाचलं. आता विवेक ह्याला जर थोडंसं शास्त्रीय विवेचन आपण केलं तर विवेकचा अर्थ काय, तर भल्या बुऱ्याची जाणीव असणं याला विवेक म्हणायचं. आणि ही जाणीव स्थिर झाली की त्याला प्रज्ञा. बरोबर आहे? आणि ज्यावेळेस मी आता त्यांना माहित नाही तर त्यांनी ते मुद्दाम केलं का नाही, परंतु विवेक हा अस्थिर आहे आणि प्रज्ञा ही स्थिर आहे. म्हणून मला विवेकच्या मनाची घालमेल कदाचित पुढे असावी असं मला वाटतं. तर निश्चितपणे हे पुस्तक पहिलं पान वाचल्याच्या नंतरच मला ते अत्यंत वाचनीय असं वाटलं. आपणही सर्वांनी खरं तर या पुस्तकाला त्याचं वाचन करून एक प्रतिसाद द्यावा असं अपेक्षा या ठिकाणी करतो. खरं तर ह्या 24 वर्षाचा ह्या इतिहासामध्ये त्यांचा जो अभ्यास आहे या अभ्यासातूनच हे साध्य त्यांनी केलेलं आहे. आणि तुका म्हणतात की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास का म्हणे, तो अभ्यास त्यांचा झालेला आहे. मी प्रतिलिपीवर त्यांच्या अनेक कादंबऱ्या, अनेक कथा त्या येतात साहेब, त्या प्रतिलिपीचं नोटिफिकेशन मला येतं, डाउनलोड केलं, त्या गुगलवर येतं, मेलवर येतं. आणि मला खूप मनातून आनंद होतो ह्या गोष्टीचा की आपल्या परिसरातील, आपल्या विभागातील, आपल्या समोरचा असणारा एखादा व्यक्ती त्याच्या नावाने ती नोटिफिकेशन येते, प्रदीप कुलकर्णी यांच्या लेखकाची प्रेमात पडायचं होतं पण, आणि तो कुठेतरी आनंद आपल्या मनाला येतो की नाही ह्या माणसाला मी वैयक्तिक होतो. तर असं एक व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे. आज निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यातली ही जी कला आहे ती आज बहरत जावं, आणखीन अशाच कादंबऱ्या आपण लिहित राहावा, असेच एखाद्या कादंबरीचा उद्घाटन सोहळा करण्याचं भाग्य सर्व मंगलनाथ परिवाराला आपल्याला मिळावं अशी शुभेच्छा या ठिकाणी आपल्या सर्वांना व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी या सोहळ्याच्या निमित्तानं आपण प्रमुख अतिथी म्हणून बसवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.